अंबा हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. लातूर येथील अंबाजोगाई रोडवर अंबा हनुमान येथे अंबा हनुमान जन्मोत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा करण्यात आला. सकाळी सूर्योदयसमयी पिंडघारीने झडपिला, अंजनीने तो सेविला हा अभंग घेऊन गुलाल उधळण्यात आला. यावेळी अंबा हनुमान येथील महाराज पुजारी व लातूरचे माजी महापौर व काँग्रेस पक्षाचे नेते दीपक सूळ, ज्योतिराम पांचाळ, विठ्ठल गलांडे, राजू नरके यांची टीम, रमाकांत वाघमारे, देवीदास पांचाळ, सूळ तात्या सूळ, बापू सूळ, तात्या सूळ व सूळ परिवारातील सर्व मंडळी सहकुटुंब या कार्यक्रमास उपस्थित होते. दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम करून सायंकाळी हनुमानाची पूजा व आरती करून सांगता करण्यात आली. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.